जे आमदार फुटलेले आहेत त्यामध्ये कैलास गोरंट्याल यांचं नाव आहे. शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांचा गोरंट्याल यांचं नाव न घेता गंभीर आरोप. कैलास गोरंट्याल आतून भाजपचे आहेत, खोतकर यांची गोरंट्याल यांच्यावर नाव न घेता टीका. खोतकर यांच्या टीकेनंतर राजकीय वर्तुळात खळबळ. जे आमदार फुटलेले आहेत त्यामध्ये कैलास गोरंट्याल यांचं नाव आहे असा गंभीर आरोप शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी आज दिनांक पंधरा जुलै रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान आमदार कैलास गोरंट्याल यांचं नाव न घेता केलंय. कैलास गोरंट्याल आतून भाजपचे अशी ही टीका खोतकर यांनी केली आहे. काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे काही आमदार फुटलेले आहेत, याबाबत कैलास गोरंट्याल यांनी विधान केलं होतं. त्यांच्या या विधानानंतर आता चर्चांना उधाण आलंय. आज शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांना याविषयी प्रश्न विचारला असता त्यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार असलेले जालना विधानसभे काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांना दोषी ठरवलंय. दरम्यान पाच फुटलेल्या आमदारांमध्ये जालना विधानसभेचे आमदार कैलास गोरंट्याल असल्याचा गंभीर आरोप खोतकर यांनी केलाय. त्यामुळे आता चर्चांना उधाण आलं असून राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
मी कुठे आरोप केले काही? ते पेपरला जे महाराष्ट्र टाइमने जे सांगितलं किंवा जे काही आमदार फुटलेले आहेत त्या आमदार फुटण्यामध्ये तुमच्याही आमदाराचं ना नाव आहे, तर मी ते लोकांना सांगितलं फक्त, बाकी काय सांगितलं. आणि त्यांची ते पहिल्यापासूनच भाजपची आतून
तो आमदार कोण?
ते तुम्ही जे महाराष्ट्र टाइमने छापलं ते बघा कोण आहेत.
भाऊ, तुम्ही आता सांगितलं आहे की अं, आपले लोकसभेचे उमेदवार आम्ही धमकी काम केलेलं आहे, काय सांगणार? नेमकं कोणाचं काम केलेलं आहे?
नाही नाही अर्थात लोकांनी काम केलं, आम्ही नाही काम केलं, लोकांनी आवामने केलं काम.